लेख: होस्टेलची मेस. सध्याच्या काळात उच्च शिक्षणासाठी मोठ्या शहरांत जाण्याचे प्रमाण वाढले आहे. हॉस्टेलमध्ये राहून शिक्षण घ्यायचं म्हटलं तर मेसचं जेवण अटळ असतं. बऱ्याचदा असं होतं की हॉस्टेलच्या मेसला सुरुवातीचे दिवस उत्तम दर्जाचं जेवण मिळतं. पण जसजसे दिवस जातात तसतसा जेवणाचा दर्जाही कमी होतो. मग आपोआप जेवण कमी खाल्लं जातं, आहार कमी होतो. कधीकधी अस्वच्छतेमुळे किंवा इतर कारणांमुळे जेवणाच्या चवी बदलतात. मग विद्यार्थ्यांना पोटदुखी, पित्त यांसारख्या समस्यांना सामोरं जावं लागतं. जर तक्रार केली तर ती सहजासहजी ऐकून घेतली जात नाही. न पटलेले व्यावहारिक नियम स्वीकारावे लागतात. जे आहे तेच खावं लागतं, तेही ठरवून दिलेल्या वेळेतच. उशीर झाला तर नाश्ता किंवा जेवण मिळत नाही. ही झाली हॉस्टेलच्या मेसची कहाणी. आता जेव्हा या जेवणाला कंटाळून मुलं बाहेरची मेस लावतात तेव्हा ते चांगलं वाटतं, चव बदलते म्हणून ते आवडतं. पण काही दिवसांनंतर पुन्हा तोच पाढा सुरू होतो. बाहेरचं जेवणही बेचव लागतं. शिवाय जेवणासाठी वेगळी पायपीट करावीच लागते. मग बाहेरच्या जेवणाचीसुद्धा तक्रार सुरू होते आणि घरच्यासारखं जेवण आता कुठेच मिळत नाही याची खात्री पटते. तक्रारीचा खरा फरक तर ठिकाणाहून होत असतो. शहरी भागातील मुलांना घरी जास्त चांगलं जेवण मिळतं, त्यामुळे त्यांना मेसचं जेवण नकोसं होतं. याउलट जे मुलं खेडेगावातून आले आहेत त्यांना मेसमधला चौरस आहार चांगला वाटतो. हॉस्टेलची मेस आणि बाहेरची मेस यांचा तुलनात्मक अभ्यास केला तर जास्त सोयीस्कर हॉस्टेलची मेस आहे. कारण हॉस्टेलची मेस जवळ असते, त्यामुळे वेळेची बचत होते. जेवणाचा दर्जा खालावत असेल आणि स्वास्थ्यावर वाईट परिणाम होत असेल तर वसतिगृह अधीक्षकांकडे तशी रीतसर तक्रार करता येऊ शकते. मुलांनी हॉस्टेलची मेस जरी बदलली तरी जेवणाच्या तक्रारी मात्र बदलत नाही. कितीही ठिकाणी जेवलो तरी घरच्या जेवणाची सर येत नाही. घरच्या जेवणात प्रेम आणि भावना असतात तर हॉस्टेलच्या किंवा बाहेरच्या जेवणात व्यवसाय आणि व्यवहार असतो. जेव्हा प्रश्न वेळेच्या बंधनाचा येतो तेव्हा सुरुवातीला अडचण येतेच, पण या निमित्ताने अंगी वक्तशीरपणा येतो हे मात्र खरं. रश्मी गायकवाड लगड, लोणावळा.